नमस्कार मित्रांनो, musafir couple यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला Bedse Cavesची संपूर्ण माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Bedse Leni हे ठिकाण महाराष्ट्रातील प्रमुख आणि आकर्षक लेण्यांमधील एक आहे. तर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात बेडसे गावाजवळ ह्या लेणी आहेत. पुणे मुंबई महामार्गावर कामशेतकडून पवना धरणाकडे जाताना ह्या लेणी लागतात. हा ट्रेक अतिशय सोपा असून खालून वरपर्यंत जाईपर्यंत पायऱ्या असल्याने पंधरा ते वीस मिनिटात हा ट्रेक कंप्लीट होतो. वर आल्यानंतर भले मोठे चैत्यगृह पाहायला भेटते, ज्याची उंची साधारणपणे अठ्ठावीस फूट इतकी आहे. साधारणपणे दीडशे मीटर कातळमध्ये ही लेणी कोरलेली आहेत. ही लेणी मौर्य शैलीतील आहेत असे म्हणतात. इसवी सन पहिल्या शतकात ही लेणी बांधली असावीत. या लेणीला पूर्वी मारकूट असेही म्हणले जायचे. चैत्यगृह, विहार, प्रार्थना हॉल, भव्य स्तूप ही येथील पाहण्याची वैशिष्ट्ये आहेत. पुण्यापासून पन्नास किलोमीटर आणि लोणावळ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर ही लेणी आहेत. बाईक किंवा कारने आरामात पोहोचता येतं. सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे चैत्यगृह. उंच खांब, मध्यभागी स्तूप. इथे कधीतरी भिक्षू बसून ध्यान करत असतील ना. खांबावर कोरलेली कमळं, घोड्यांच्या मूर्ती, हत्ती या साध्या पण आकर्षक नक्षीकामामुळं Bedse Leni खरंच खास दिसतात. आणि सगळ्यात भारी म्हणजे इथे गर्दी नसते, फक्त निसर्ग, शांतता आणि इतिहासाच्या प्रतिध्वनी. शांत, गर्दीपासून दूर आणि अजूनही कमी लोकांना माहीत असलेले हे ठिकाण Bedse Caves खरंच एक हिडन जेम आहे. आणि Bedse Cavesच्या पायथ्याला एक स्टे सुद्धा आहे. तेथे तुम्ही चौदाशे रुपयामध्ये खाणं पिणं, स्विमिंग पूल, एव्हरीथिंग एन्जॉय करू शकता. ते व्लॉगची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
स्टेप्स थोड़े स्लिपरी है, तो उतरते समय थोड़ा सावधानी से उतरना पड़ता है.
तो फ्रेंड्स एंड फैमिली हम घूमने के लिए आए थे और Bedse Caves भी देख लिए. तो छोटे से केव्स है लेकिन बहुत सुंदर है. आजू बाजू का जो एनवायरनमेंट है वो भी बहुत सही है. तो you must visit here. तो see you in next video, bye bye.